शालेय क्रीडा स्पर्धेत सुरुवात मैदानी खेळास द्यावे प्राधान्य, मुख्याध्यापकांनी केले विद्यार्थ्यांना आव्हान. Wardha गिरड विकास विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय गिरडच्या वतीने माझी शाळा सुंदर शाळा अभियान अंतर्गत आज दिनांक 23 जानेवारी 2024 पासून शालेय क्रीडा स्पर्धेच्या आयोजनास प्रारंभ करण्यात आला. त्या अनुषंगाने सकाळ सत्रातील क्रीडा क्षेत्राची सुरुवात संगीत खुर्चीने झाली. या प्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री शरद विठ्ठलराव तडस साहेब यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. या क्रीडा स्पर्धेची सुरुवात संगीत खुर्चीच्या माध्यमातून करण्यात आली. यावेळी सकाळ सत्रातील श्री सुनील धुळे सर तसेच रवींद्र गायकवाड सर, किशोर बारोरकर सर, कुमारी चांगले मॅडम यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. दुपार सत्रातील क्रीडा प्रसंगी शाळेचे क्रीडा शिक्षक श्री राजूजी कांबळे यांच्या माध्यमातून स्पर्धेला सुरुवात झाली. या विविध स्पर्धामध्ये 100 मीटर धावणे, रिले दौड, लांब उडी, पोता दौड, संगीत खुर्ची, लिंबू चमचा, खो-खो, स्लो सायकल, कबड्डी, लंगडी अशा विविध शारीरिक कसरती व बौद्धिक क्षमतेच्या दाखविणाऱ्या खेळाचे आयोजन या 3 दिवसीय क्रीडा स्पर्धेमध्ये करण्यास मानस शाळेचे मुख्याध्यापक यांनी दर्शविले आहे. या स्पर्धेमध्ये जो शारीरिक सर्वांगीण विकास घडून येतो, त्यामुळे जो कसर लागते त्याचे महत्त्व जाणून व नियमितपणे मैदानी खेळ याला जीवनामध्ये प्राधान्य द्यावे, तसेच शिस्तीचे मूल्य अंगी रुजविणे व विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग घ्यावा असे आवाहन सुद्धा यावेळी मुख्याध्यापक साहेबांनी केले. दुपार क्षेत्रातील सुद्धा पर्यवेक्षक माननीय श्री प्रदीप खामंकर सर यांच्या प्रमुख उपस्थितीत श्री आशिष देवताळे सर, श्री संदीप महाकाळे सर, कुमारी पूजा अग्निहोत्री मॅडम, भारतीय स्काउट गाईडचे शिक्षक Rupeshwar sir, Bunty sir, Bakade sir, Kunal sir, Vishal sir यांनी क्रीडा स्पर्धकाचा भार यशस्वीरित्या सांभाळला व शिक्षकेतर कर्मचारी यांचे सहकार्य या क्रीडा आयोजन प्रसंगी लाभले. ABS न्यूजसाठी राजू कांबळे सर, समुद्रपूर तालुका प्रतिनिधी, Wardha.